कारण आज सहा सात बैठका कुंडल आहेत आणि त्यासाठी काल रात्री एक वाजता आमचा प्रचार चालूच होता आणि त्यामुळं फार न काय बोलता एका पुरोगामी विचाराच्या दिशेनं जाणारं गाव कुंडल असेल, बांबोडे असेल, एक पुरोगामी विचाराचं तत्व घेऊन आत्तापर्यंत ज्यांनी काम केलं ते नारायण आप्पा संकपाळ यांच्या घरातील एक उमेदवारी, म्हणजे ज्यांना विकासाचा वारसा चालवण्याचं, ज्यांना समाजाचा विकास करायचा आहे, ज्यांना समाजाला पुढे न्यायचं आहे, हे आप्पांचे विचार ज्या कुटुंबामध्ये होते त्याच कुटुंबातील एक उमेदवारी आपण सुवर्णाताई संकपाळांची दिलेली आहे. आणि दुसरं, आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या विचारानं यांनी घालून दिलेल्या दिशेनं विकासाच्या वाटेवरती काम करणारं आमचं कुटुंब म्हणजे लाड कुटुंब, त्या कुटुंबातील माझा मुलगा ऋषिकेश लाड यांना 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 बाळासाहेबांनी जिल्हा परिषदची उमेदवारी दिली. ही उमेदवारी देत असताना सुरुवातीला आम्ही राजकारणामध्ये फारसं त्या मधल्या काळामध्ये इच्छुक नव्हतो, एका वेगळ्या मानसिकतेतून आम्ही जात होतो. तरीसुद्धा बाळासाहेबांनी सांगितलं की आपणाला साहेबांचे विचार, साहेबांचं काम पुढं न्यायचं आहे, भारतीताईंचं काम पुढं न्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला ऋषिकेशचा सामाजिक आणि राजकारणात आणण्याशिवाय आपण आणूया आणि त्याच्या माध्यमातून साहेबांचं विकास काम असेल, साहेबांनी जी विकास कामाची दिशा दिल्या त्याला त्या दिशेनं आपण काम करण्यासाठी ऋषिकेशला आपण या निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवारी देऊया. आणि आपण सर्वजण या निवडणुकीच्या निमित्तानं एक काँग्रेस पक्षाचा विचार, काँग्रेस पक्षाच्या विचाराची धारा ही एक सामाजिक काम आहे, समाजाला बरोबर घेऊन जायचं आणि सर्वसामान्य माणसापर्यंत जायचं, ही विचारधारा असणारा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. आणि आता <clears throat> ताईंनी सांगितलं की आप्पांचा विचार, आप्पांचा विक विचाराचा वारसा पुढं चालवण्यासाठी त्यांच्या घरातून सुद्धा उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे समाजाबरोबर चालत राहायचं, समाजाला आपल्याबरोबर घ्यायचं आणि समाजाला आपल्याबरोबर घेऊन एक विचाराची दिशा, एक विकासाची दिशा या माध्यमातून देण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित आलो असलो पाहिजे. <clears throat> Pandu काका, मी कुणावरती टीका करणार नाही. आमचं गाव हे पुरोगामी विचार सरणीचं गाव होतं, एका पक्षाचं गाव होतं. मी त्या गावामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा पुरोगामी वक्त्यांची भाषणं ऐकलेली आहेत. एन डी पाटील असतील, साहेब असतील, नागनाथ अण्णा असतील यांची भाषणं ऐकली आणि गणपतराव देशमुख साहेबांची भाषणं ऐकली आणि धुळ्याचे ते काय मला नाव आठवना डॉक्टर पाटील हा यांची सुद्धा भाषणं ऐकली. ह्या लोकांच्या मनामध्ये बापूसाहेबांचं भाषण ऐकलं, त्या लोकांच्या मध्ये एक तळमळ आणि मळा तळमळ होती की सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे आणि सामान्य माणसाला न्याय मिळायचा असेल तर आपण <clears throat> लोकांच्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, राजकारण केलं पाहिजे, समाजकारण केलं पाहिजे. परंतु अलीकडची पिढी बदलली, त्याला त्यांना सामाजिक भान राहिले नाही, आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे हा उद्देश ठेवून सातत्यानं इकडं तिकडं जाण्याचा प्रयत्न केलेला झालेला दिसून येतो. पण काकांच्या बरोबर आमची चर्चा दोन वेळा झाली आणि आम्ही काकांना सांगितलं, तुम्ही बाळासाहेबांच्या बरोबर काम करा. बाळासाहेब एक उघडतो नेतृत्व आहे आणि ज्याला दिशा आहे, ज्याला पुढं भवितव्य आहे, त्यांच्याबरोबर आपण काम केलं तर निश्चितपणे आपल्याला सुद्धा त्या नेतृत्वाचा गावच्या विकास कामासाठी उपयोग होईल. आणि काकांनी सुद्धा मान्य केलं की ते सुरुवातीला उमेदवारी नको म्हणते, उमेदवारी कोणी घ्या, आम्ही तुमच्याबरोबर आहे. परंतु या सर्व चर्चेमध्ये मी असेल, श्रीकांत नाना असतील, काकांचे सर्व मित्र असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांनी सर्वांनी बसून विचार केला आणि पुन्हा एकदा आपण निर्णय घेतलेला आहे की काँग्रेस पक्षाच्या प्रवाहाबरोबर राहायचं आणि या गावचा विकास करायचा आहे. साहेबांनी ज्या त्यावेळी सांगितलं होतं की ही तीन गावं माझ्या मतदारसंघामध्ये नंतर समावेश झालेले आहे, त्या तीन गावचा विकास मी भरून काढणार आहे की पूर्वी पलूस तालुक्यामध्ये जे मतदारसंघ होता त्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावाचा जो विकास झालेला आहे तो विकासाचा वेग तसा ठेवून या तीन गावाचा विकासाचा वेग दुप्पट करून त्या मतदारसंघाबरोबर ह्या तीन गावांना नेण्याचा निश्चितपणे प्रयत्न करून आणि खरोखरच पाण्याचा प्रश्न होता तो साहेबांनी सोडवला, वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न होते ते सोडवले. आपल्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे तो साखर कारखान्याच्या ऊसाच्या बाबतीतचा, तो सुद्धा आपण लवकरात लवकर सोडवणार आहोत आणि पुढच्या हंगामामध्ये आपण निश्चितपणे तुम्हाला कोणतीही अडचण या शेतकऱ्याच्या ऊसाबाबत राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. फार काय मी बोलणार नाही. काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार आहेत, आपलं चिन्ह आहे हात, हाताच्या पंजापुढील बटन दाबून दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करायचे एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.